फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि तमाम बहुजन समाज आज या मोर्चामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवलात. तुम्हा सर्वांचं उत्स्फूर्त सहभाग नोंदवलात, तुम्हा सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आज जोरदार या हल्ल्याचा निषेध आपण सर्वांनी केलात. परत एकदा सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि अक्कलकोट तालुक्यातील सर्व व्यापारी असोसिएशनना या बंदला कडकडीत बंद पाळून शाळा, कॉलेज, बँका, ग्रामीण भागातले सुद्धा काही गावं आज कडकडीत बंद पाळून या बंदला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचेही आभार या ठिकाणी मानतो. आज बरेचसे वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत, परंतु मी आज एवढं सांगू इच्छितो की प्रवीण दादा गायकवाड हे महाराष्ट्रामध्ये बहुजन चळवळीचे नेते म्हणून सर्व महाराष्ट्राला परिचित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चुकीचा इतिहास मांडलेला होता त्याचं संशोधन करून वास्तव इतिहास बहुजनांच्या समोर मांडण्याचं काम प्रेरणादायी विचार प्रवीण दादा मांडत होते. या पलीकडे जाऊन प्रवीण दादा या महाराष्ट्रामधल्या बहुजनांच्या पोराला मार्गदर्शन करून हातात हत्यार घेऊ नका, हातात पुस्तक घ्या, त्याशिवाय तुमची उन्नती होणार नाही, हा विचार प्रवीण दादांनी या महाराष्ट्रातल्या बहुजनांच्या मुलाला देऊन वीस हजार मुलाला परदेशात स्वावलंबी बनव-, बनवण्यासाठी नोकरीसाठी पाठवलेत आणि त्या पोराला स्वावलंबी बनवण्याचं काम प्रवीण दादा या ठिकाणी केलेले आहेत. संभाजी ब्रिगेड ही संघटना या राज्यामध्ये गेल्या तीस वर्षापासून काम करते आहे. मी सुद्धा या अक्कलकोट तालुक्याचा दोन हजार ते दोन हजार पाच पाच या काळात पाच वर्ष संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष होतो. संभाजी ब्रिगेडची विचारधारा मला पूर्वीपासून माहिती आहे. संभाजी ब्रिगेड कधीच कुणाशी भांडणं करा ही शिकवण पूर्वीपासून दिलं नाही. बहुजनाच्या पोरावर वाचन घ्या, शिक्षण घ्या, सुशिक्षित व्हा आणि तुम्ही स्वावलंबी बना, हा पहिल्यांदा नारा त्यांचा आहे. आणि आदरणीय प्रवीणदादा गायकवाड असतील, संभाजी ब्रिगेडचे वसंत श्रीमंत कोकाटे सर असतील, गंगाधर बनमाले असतील, आकरे साहेब असतील आणि याचे संस्थापक सेवा संघाचे पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब असतील, या सर्वांचा विचार हा एकच आहे की बहुजन हिताय बहुजन सुखाय आणि बहुजनांचा विचार मजबूत झाला पाहिजे, बहुजन संघटन मजबूत झालं पाहिजे, हे सातत्याने ते प्रयत्न करत आहेत. पण अशा या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची वास्तव मांडणी करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नात्यातल्या सयाजी गायकवाड घराण्यातल्या राजपुत्रावर जर अशा प्रकारचा हल्ला काही हिंदुत्ववादी संघटनाकडून होत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून इथं उपस्थित असलेल्या तमाम बहुजन समाज, सकल मराठा समाज आणि सर्व उपस्थित बांधवांच्या वतीनं मी राज्य सरकारला मागणी करतो की राज्य सरकार या हल्ला करणाऱ्यावर जी कारवाई केलंय ते अगदी सौम्य स्वरूपाची कारवाई आहे. हे या राज्यातल्या बहुजन समाजाला मान्य नाही. आपण कडक स्वरूपाची कारवाई करावी, त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी, ही मागणी स-, ही मागणी राज्य सरकारला ही सभा आज या ठिकाणी करत आहे. आमचे सर्वजण आज अतिशय नाराज झालेले आहेत, कारण एक विचाराची लढाई विचाराचं विचाराचं चालवण्याऐवजी आज मुद्द्यांची लढाई जर मुद्द्यावर येऊ लागली तर राज्य सरकार का झोपा करतंय का, हा सवाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतो. आणि आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत. प्रवीणदादाची लढाई आता सुरू होऊ लागली आहे. महाराष्ट्राचा दौरा प्रवीणदादानी करणार आहेत आणि सर्व मांडणी महाराष्ट्राच्या जनतेपुढे करणार आहेत आणि हा लढा यशस्वी होणार आहे. चलणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. कोण हारतो कोण जिंकतो चिंता हवी कशाला, चिंता याची बघणाऱ्याला लढणाऱ्याला नाही. सत्य तुक्याचे बुडले नाही जनगंगेच्या डोही, गाथा कळली तरणाऱ्याला बुडणाऱ्याला नाही. शांत राहण्या शक्ती लागे क्रोधित होणे सोपे, बुद्ध कळाले कळणाऱ्याला छळणाऱ्याला नाही. एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि सर्व समाजाला मला सांगायचं, बहुजन समाजाला, थांबा याचे आहे तर मग समुद्र होऊन थांबू, गेला सलाम माझा खळखळणाऱ्याला नाही. हे मी आपल्याला आवर्जून विनंती करतो. आता सर्वजण संघटित झालं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे. तमाम बहुजनांनी आता रस्त्यावर उतरण्याची आवश्यकता आहे. प्रवीणदादा गायकवाडवर झालेला हवा हल्ला महाराष्ट्रातल्या तमाम बहुजन चळवळी झालेला हल्ला आहे. म्हणून आपण सर्वांनी या हल्ल्याचा निषेध करणं केलं तर पाहिजेच. आणि महाराष्ट्रभर याचे उद्रेक सगळीकडे होत असताना पाहत आहेत. राज्य सरकार लवकरात लवकर जागा व्हावं आणि कारवाई करावी अशा प्रकारची मागणी सुद्धा मी या मोर्चाद्वारे करतो. आणि या ठिकाणी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आदरणीय दिलीपभाऊ शिंदे बोलतील.
आज या ठिकाणी अक्कलकोटमध्ये ज्यांना जीवन गौरव पुरस्कार मिळाला होता ते अन्नक्षेत्राचे संस्थापक सर्वेसर्वा आदरणीय जन्मेजयराजे भोसले यांच्या कार्यक्रमाच्या निमित्त सात आठ दिवसापूर्वी या ठिकाणी गनिमी काव्याने काही लोक येऊन या संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष अभ्यासू नेतृत्व जे सरकारला जमलं नाही ते पंधरा वीस हजार पोरांना पायावर उभं करून परदेशात पाठवणारे, रोजीरोटी देणारे असे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो इथं शाही फेक हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधात गेल्या आठ दिवसापासून अनेक प्रकारच्या बैठका घेऊन अक्कलकोट बंद ठेवून, कारण घटना ही अक्कलकोटात घडलेली आहे म्हणून अक्कलकोट बंद ठेवून आज हा निषेध मोर्चा काढलेला आहे आणि त्याचं आता रूपांतर सभेत झालेलं आहे. तर या कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्याचे मराठाचे अध्यक्ष माऊली पवार, त्यांचे सर्व सहकारी, सोलापुरात आलेले सर्व नेतेगण, अक्कलकोट शहरातील सर्व फतेह शिक्षण संस्था, सकल मराठा समाज, बहुजन समाज यांच्या वतीने सर्व जमलेले कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः मी अक्कलकोट शहरामधील सर्व स्वतःची रोजीरोटी आज बुडवून या मोर्चाला सहकार करण्यासाठी स्वतःचा व्यापार बंद ठेवून जे सहकार केले ते सर्वांचे या मोर्चाच्या आयोजकाच्या वतीनं मनापासून त्यांचे आभार मानतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला. देशाला स्वातंत्र्य होऊन आज पंच्याहत्तर वर्षे होऊन गेली. बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून दहा ते बारा वर्ष अतिशय कष्ट करून रात्रीचा दिवस करून जगात जगापेक्षा चांगली वेगळी घटना या देशाला मिळाली पाहिजे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहा बारा वर्ष रात्रीचा दिवस करून सर्वसामान्याला न्याय मिळाला पाहिजे, सगळ्याला न्याय मिळाला पाहिजे, कायद्यासमोर सर्वश्रेष्ठ, कोणी मोठा नाही कोणी लहान नाही, टाटा बिर्ला असला तरी त्याला एक मताचा अधिकार, शेतात काम करणाऱ्या माझ्या भगिनीला सुद्धा एका मताचा अधिकार, अशा प्रकारची चांगली घटना दिलेली असताना त्या घटनेमध्ये निषेध करण्याचे, चळवळीचे निषेध करण्याचे, विचाराची लढाई विचारानं मारण्याचे अनेक अधिकार त्यामध्ये दिलेले आहेत. देश स्वतंत्र झाल्यापासून अनेक प्रकारचे आंदोलने झाली, अनेक प्रकारचे बंद झाले, फिती लावून काळ्या फिती लावून बंद झाले, रस्त्यावर उतरले, एखाद्या वेळेस परत बंद करत असताना संपूर्ण बंद ताकद लावून बंद करण्याचं सुद्धा काम या देशामध्ये झालेलं आहे. परंतु विचाराची लढाई विचार करत असताना एखाद्याचा एखादा मुद्दा पटलेला नसताना शाही फेकेपर्यंत ठीक आहे, शाही फेक इथं ठीक आहे, भंडारा उधळला इथं ठीक आहे. अहो त्या दिवशी जर प्रवीण दादा गायकवाडची अवस्था मी बाहेरून बघितलो, एका दुश्मनाला मारावं अशा प्रकारचं त्यांच्या अंगावरती शाई नव्हती, काळा आईलचे डबे इथं पडले होते, संपूर्ण काळं आईल त्यांच्या अंगावर टाकलं होतं, आईल टाकून संपूर्ण त्यांचे कपडे फाडून कंप्लेंट त्यांना उघडे केलं होतं, त्यांना आत आणून बसवलं. ते इतके घाबरले होते की जणू काय त्यांच्यावर मरण हल्लाच करायच्या विचाराने ते आलेले लोक होते, हे मी डोळ्यानं पाहिलेलं आहे. वास्तविक पाहता कुठल्याही प्रकारचा निषेध करत असताना विचाराची लढाई विचारानं लढल्या पाहिजे. बाळासाहेब मोरेंनी सांगितल्यासारखं विचाराची लढाई गुद्द्यावर आली तर हे अतिशय चुकीचं आहे, हे दादागिरी दादागिरीकडे जाणारे वाह्य आहे.
विचार प्रत्येकाचे वेगळे आहेत. प्रवीणदादा गायकवाड हे मोठ्या घराण्यातले, राजघराण्यातले आहेत. राजघराण्यातले आहेत म्हणून त्यांनी सर्वसामान्य लोकांना सोडले नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं सर्वांना घेऊन राजकारभार केलं तसं बहुजनांच्या सर्व मुलांना त्यांनी बोलावून शिक्षण देऊन त्यांच्या भविष्य चांगलं करण्याचं काम त्यांच्या विचाराच्या माध्यमातून केलेलं आहे. पंधरा वीस हजार मुलं आज युवक या देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, लोकसंख्या वाढलेली आहे. लोकसंख्या वाढल्यामुळं आज उपासमाराची वेळ आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारकडे नोकऱ्या नाहीत, सरकारकडे जागा नाहीत. आज पट्टेवाल्याच्या शिक्षणाची जर पट्टेवाली भरती निघाली तर बी ए बी कॉम झालेले, ग्रॅज्युएट झालेले हजारो अर्ज पट्टेवाल्यासाठी येतात. अशी देशाची परिस्थिती असताना एखादा व्यक्ती इतकं चांगलं काम करत असताना आणि त्या व्यक्तीला तुम्ही संभाजी ब्रिगेड नाव बदला आणि छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड नाव द्या, अशा प्रकारचं वादन तुमचं अनेक दिवसापासून चालू असताना त्याचं समाधानकारक उत्तर प्रवीणदादा गायकवाडनी तुम्हाला दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की या नावाची संघटना कांबळे नावाचा व्यक्ती मुंबईमध्ये रजिस्टर केलेला आहे, त्यामुळे ह्याच नावाची संघटना दुसरी चॅरिटरकडे रजिस्टर करता येत नाही आणि ती करायची असेल तर त्या कांबळेंची संमती लागते. मी कांबळेंना भेटलो, विनंती केलो, त्यांनी संमती द्यायला तयार नाही, म्हणून हे नाव मी बदलू शकत नाही. एवढ्या वादावर जर आपण जीव होणार जीव घेणं हल्ला करणार असाल तर त्याचा जाहीर निषेध झालाच पाहिजे. मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, जे सर्व जमलेल्या वतीनं, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष अजितदादाच्या गटीचा गटाच्या वतीनं या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी करतो. संयोजकांनी बोलायला दिला, आपण ऐकून घेतला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानून.